Hello hi friends, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, आज मी बनवले मिसळपाव आणि गावच्या पद्धतीने बनवले मस्त झणझणीत मिसळपाव. मी आता तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार आहे. आणि हे बघा कसं मस्त अशी तर्रीदार अशी मस्त मिसळपाव तयार अशी मी तुम्हाला इकडं दाखवते. हे बघा, मी आता इकडं जिरं भाजून घेत आहे. आणि जिरं भाजताना कधी पण गॅस बारीकवरच भाजून घ्यायचं, कारण लगेच भाजतात जिरं त्यामुळं. आणि फास्ट गॅस ठेवले की करपतात, त्यामुळं आपल्याला थोडंसुद्धा काळं नाही पाडायचं जरासुद्धा. आणि मसाले भाजताना थोडं तरी काळे झाले ना तर मसाला चांगला नाही लागत, त्यामुळं. आणि हे बघा, जिरं भाजून झाल्यानंतर मी धने टाकले. अर्धी वाटी मी धने घेतलेले आहे. हे बघा, धनेसुद्धा मी बारीक गॅसवरच भाजून घेतले. थोडंसुद्धा मग धने भाजताना बघा काळे नाही झाले, थोडंसुद्धा काळे नाही झाले पाहिजे. हे बघा, मी व्यवस्थित अशी कशी भाजून घेतले बघा. थोडंसं दोन दोन मिनटं फक्त परतून घ्यायचे हलक्या हाताने असे. आणि हे बघा, धनं भाजून झाले माझे. आता धने भाजून झाल्यानंतर बघा सफेद तीळ मी घेतले आणि सफेद तीळसुद्धा मी गॅस बारीकवरच भाजून घेणार आहे दोन मिनटं. आणि दोन मिनटं भाजून घ्यायचं, जास्त पण भाजून घ्यायचं नाही. जास्त पण भाजलात ना, हे बघा कसे उडतात बघा सफेद तीळ. आणि थोडंसं गरम करायचं आणि लगेच काढायचं, जास्त पण भाजायचं नाही, कारण मसाला परत भाजून घ्यावा लागतं तेलामध्ये, तेव्हा आणि परत मसाला भाजतोय चांगलं. त्यामुळं आता थोडं थोडं बघा मी भाजून घेतलं. आणि हे बघा इकडं सफेद तीळ पण भाजून झाले. आणि भाजून झाल्यानंतर मग मी आता इकडे खोबरं घेतलं आहे आणि सुकं खोबरं थोडंसं घेतलं आहे अर्धी वाटी, आणि थोडं ओलं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी. असं दोन्ही मिळून मी एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे आणि थोडंसं तेल टाकलं आहे. जरासं तेल टाकलं की लगेच खोबरं भाजतं त्यामुळं. आणि खोबरं भाजून झाल्यानंतर बघा मी कांदा आणि लसूण आणि थोडीशी अद्रक घेतल्या आणि मग भाजताना त्याच्यामध्ये पण थोडंसं बघा मी आता तेल घेते. आणि तेल टाकून भाजलात ना तर लगेच भाजतात मसाले त्यामुळं. आणि सुक्या मसाला नाही तेल टाकत मी, फक्त कांदा आणि खोबऱ्याला फक्त थोडंसं तेल टाकून मी भाजून घेतलं.
आणि भाजून झाल्यानंतर बघा मी आता मसाला वाटून घेते. आणि मसाला भाजून झाल्यानंतर मी इकडं हे बघा भिजत ठेवलेली मटकी आणि थोडीशी मोड आलेली आहे मटकीला. आणि मी आता चांगले तेल लावून ते पण भाजून घेणार आहे. आणि थोडी थोडी करून मी अशी दोन फेरी भाजून घेणार आहे मटकी, कारण एकदम मी सगळे मिळून भाजून घेतला असताना तर चांगलं व्यवस्थित भाजले नसते त्यामुळं. आणि तेला थोडंसं तेल टाकून भाजून घेतलात ना मटकी तर एकदम मऊ होतात आणि टेस्ट पण चांगली येते. आणि असं कच्च्यासारखं असं इदी काही लागतं ना रश्श्यासोबत जे खायला तसं नाही लागत. आणि खरंच तुम्ही हे नक्की करून बघा.
बघा, मी आता इकडं मटकी भाजून घेत आहे. हे बघा, आणि इकडं हे बघा, इकडं मिक्सर पण लावून देते. आणि आता म्हटलं सुट्टी आहे मुलांना, म्हटलं आज मिसळपाव बनवूया. आणि हे बघा, मी आता मिसळपाव बनवते.
हे बघा इकडं मिक्सरचा आवाजसुद्धा खूप येत आहे. आणि हे बघा मी आता थोडी थोडी करून मटकी अशी भाजून घेतला. आणि पहिला फेरीला बघा मी थोडीशी मटकी अशी भाजून घेतली आणि थोडंसं तेल पण टाकून घ्यायचं. आणि हे बघा लास्टची थोडीशी आहे ते पण भाजून घेतलं मी. आणि भाजून झाल्यानंतर आणि हे बघा कांदे पण मी तीन चार कांदे घेतले आणि त्यातले मी दोन कांदे फोडणीला कटिंग करून घेतलं आणि बाकीचे कांदे आहेत ना ते नंतर मिस मिसळपाव खाताना ते लागणारच आहे. आणि इकडे माझे कांदासुद्धा चिरून झाले आणि चिरून झाल्यानंतर बघा मी इकडं आता फोडणी देते इकडं मिसळला. आणि हे बघा चार चमचे मी तेल टाकून घेतलं. तेल टाकून झाल्यानंतर कढीपत्ता टाक टाकले. कढीपत्तानंतर मग जिरं, मोहरी आणि कांदा टाकून घेतले. आणि कांदा थोडंसं लालसर झाले की मग मी मसाला टाकून घेते इकडं. आणि मसालासुद्धा खूप मी थोडंसं बारीकच केले, जाडसर असले की नाही चांगलं लागत, त्यामुळं थोडं मसाला ना बारीक करून घ्यायचं. हे बघा मस्त असा मसाला तयार झाला आहे. आणि आता तेलात मस्त चांगलं भाजून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं मसाला. आणि मसाला तुम्ही जेवढं भाजाल ना तेलामध्ये तेवढं चांगलं आहे त्यामुळं. आणि हे बघा मी चांगलं तीन ते चार मिनटं मी चांगले मसाला भाजून घेत आहे इकडं.
आणि जो मसाल्यामधलं जे काही पाणी आहे ना ते सगळं पाणी थोडंसं भाजून घ्यायला वेळ लागतं. आणि हे बघा मसाल्यामध्ये मी हळद थोडीशी टाकून घेतली, नंतर मग दोन ते तीन चमचा लाल तिखट टाकून घेतलं आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि मी बघा आणि मिसळ म्हटलं की कसं झणझणीत मिसळ लागतं त्यामुळं. आणि मी पहिला तीन ते चार चमचा पहिला मी लाल तिखट टाकलं होतं आणि परत थोडीशी बघा मी टाकून घेतले, कारण माझ्या मिस्टरला पाहिजे होतं पूर्ण असं झणझणीत अशी पाहिजे होतं म्हणून. आणि बघा मी खूप तिखट टाकून घेतले, कारण आमच्या घरात सगळीच तिखट खूप आवडीने खातात. आणि तुम्हीसुद्धा जर अशी बनवत असाल ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही टिक तिखट टाकू शकता. आणि हे बघा मी बघा अजून थोडीशी टाकली मी तिखट आणि गरम मसाला थोडासा टाकून घेतला. आणि टाकून झाल्यानंतर बघा मस्त असं मसाला माझा भाजून झालेला आहे. आणि बघा मसाला कसा मस्त असा ते तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि चांगला असं खरं तर मसाला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आणि मगच. आणि हे बघा इकडं मी मटकी पण फोडणी देऊन घेतली. आणि हे बघा मटकी झाल्यानंतर बघा कशी कट बघा एकदम मस्त असं कट येत आहे चांगले. आणि मिसळपाव म्हटलं की असं चांगलं असं एकदम लालसर अशी कट आलं पाहिजे, तरच असे तर्रीदार अशी आली पाहिजे, तरच चांगलं वाटतं खायला. आणि टेस्टलासुद्धा खूप मस्त झालेली. आणि तुम्हीसुद्धा अशी नक्की करून बघा. मिसळ बघा कशी कशी दिसते बघा मस्त असं झणझणीत दिसतं कसं एकदम लाल लाल अशी तरी बघा एकदम लाल दिसते. आणि हे बघा चवीनुसार मी थोडीशी मीठ टाकून घेतले. आणि मस्त पण असं एक उकळी काढायची फक्त, कारण लगेच तयार होते, कारण मी मटकी भाजून टाकल्यामुळे जास्त वेळ नाही शिजवायला लागत. बघा अशी मस्त हे बघा तयार झालेले आहे मिसळ. आता बघा कसं मस्त असं कट आलेले बघा लालसर असं असं लालसर असंच लागतं खरं, तरच चांगलं टेस्टी येते. त्यामुळं हे बघा तयार झालेली आता मिसळ. हे बघा अशी कट आली पाहिजे मिसळला. हे बघा आता झणझणीत मिसळ अशी तयार झालेली आहे. आणि आता मिसळ तर आता तयार झाले. आता मिसळमध्ये खाण्यासाठी मी आता दोन ते तीन कांदा मी आता इकडे चिरून घेते. आणि कधी पण कांदा एकदम बारीक चिरायचं खाण्यासाठी, कारण जाड कांदा नाही चांगलं लागत, थोडं तरी जाडसर असले की. म्हणून बघा मी आता एकदम बारीक अशी कांदा चिरून घेते. आणि मस्तपैकी अशी फरसाणा आणि कांदा आणि लिंबू अशी मस्त असं लागतं मिसळमध्ये, त्यामुळं कांदा एकदम बारीक लागते. आणि हे बघा किती बारीक चिरले बघा मी कांदा. तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने अशी कांदा कापून घ्या. हे बघा मी पहिल्या वरच्या लेअर अशी कापली आणि नंतर बघा खाली अशी मी डबल लेअरला सुद्धा मी अशी कट करून घेतला. आणि नंतर बघा किती एकदम बारीक चिरून घेते बघा मी. असे ह्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचं, तर लय भारी लागतं खरंच. आमच्या घरात सगळ्यांना असं एकदम बारीक कांदाच लागतं त्यामुळं. आणि हे बघा आता कांदा इकडं माझा पूर्ण चिरून झालेले आहे बघा बारीक. आणि तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने असे चिरून घ्या. आणि हे बघा मी आता इकडं मिसळ कट बघा कशी मस्त आले. मी आता इकडं पावसुद्धा भाजून घेणार आहे तव्यामध्ये आणि थोडीशी बटर टाकून अशी पावसुद्धा असं मस्त अशी तव्यामध्ये भाजून घ्यायचं. आणि मगच अशी मस्त गरमागरम अशी मिसळ पाव घ्यायचं खायला, लय भारी लागतं बघा. आणि जी काय मी आता तुम्हाला पाव दाखवते ना अशी कटिंग करून, तशी ह्या ह्या पद्धतीने सुद्धा भाजून घेतला तरी चालेल. आणि असंच मी बघा मी पुढं दाखवते, असं जरी ठेवलात ना दोन्ही पाव एकसाथ असं मिळून थोडेसे बटर टाकून असे भाजून घेतलात ना तरीसुद्धा खूप भारी लागतं. पण थोडंसं कडक करून घेतलं तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाव पाव भाजून घेऊ शकता. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असतं. मी बघा फक्त साधा नॉर्मल अशी मी दोन्ही साईडनं अशी कडक करून घेते. आमच्या घरी सगळ्यांना असे कडक पावच लागतं, तरच मिसळसोबत ब छान लागते. त्यामुळं मी अशी कडक पाव करून घेतलं. आणि हे बघा असे आता पाव तयार झालेले आहे. आणि हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा. जर माझ्या चॅनलवरती कोणी जर का नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला भेटेल. आणि हे बघा इकडं माझं ताटसुद्धा तयार झालेले आहे आणि मस्त असं. आणि मिसळ घेताना कधी पण ना खालनं थोडंसं एक चमचा मटकी घ्यायचं आणि त्याच्यावरती थोडंसं कट घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं फरसाणा आणि थोडीशी कांदा टाकून मस्त असे बघा तयार झाले झणझणीत कोल्हापुरी मिसळ.